ओम काळेश्वरी, जय महाकाली. आपल्या काळेश्वरी दरबारात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज आपण आजचं लाईव्ह होणार आहे तर ते म्हणजे आपल्या कुळदेवाविषयी होणार आहे. कुळदेवी कुळदेवी कुळदेव हे आपल्या प्रत्येकाच्या कुळाचे असतात. ज्या प्रकारे प्रत्येकाच्या घरात आई वडील आहेत त्याच प्रकारे प्रत्येकाच्या घरामध्ये कुळदेव कुळदेवी असते. तर शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र, गुप्त नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुळदेवीची म्हणजे शक्ती स्वरूप भगवतीची आपल्या आपण सेवा केलेली आहे, घटस्थापना केलेली आहे, नऊ दिवसाचे उपवास केलेले आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुळदेवाचं म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य देव, महाराष्ट्राचे कुळदैवत, कर्नाटक भागाचे आराध्य देव असे आपले आपल्या स्वतःचे कुळाचे कुळदैव म्हणजेच मल्हारी मार्तंड यांची चंपाषष्ठी आहे एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये. आता ह्या चंपाषष्ठीमध्ये म्हणजे आपण ह्याला नवरात्र, खंडोबाची नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सव असं देखील म्हणतो. तर ह्या सहा दिवसाच्या षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला मल्हारी मार्तंडाची आपल्या कुळदेवाची विशेष अशी सेवा, साधना, उपासना करायची आहे. वर्षभरामध्ये प्रत्येक जणच अगदी आपल्या घरात आपल्या कुळदेवाची सेवा करतो असं नाही. आपण कुळदेवीची सेवा ही नित्यनेमाने नक्कीच दररोज करत असतो, परंतु कुळदेवाची सेवा आपल्या घरामध्ये नव्याण्णव टक्के घरांमध्ये केली जात नाही. फक्त तुम्ही वर्षातून दोन वर्षातून तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या कुळदेवाच्या मूळ ठिकाणी जात असाल, परंतु एरवी त्यांची सेवा तुम्ही करत नसाल तर ह्या सहा दिवसाच्या काळात तुम्ही नक्कीच तुमच्या कुळदेवाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमच्या कुळदेवाचे आशीर्वाद त्याचबरोबर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे आपल्या कुळदेवांना, तर नक्कीच आपल्याला ही सेवा करायची आहे. आईची सेवा करून झालेली आहे नवरात्रीमध्ये, आता आपल्याला आपल्या वडिलांची सेवा करायची आहे, तर ती म्हणजे मल्हारी सप्तशतीचा ग्रंथाचं पारायण करून करायची आहे या षडरात्र उत्सवामध्ये, चंपाषष्ठीमध्ये. मार्गशीर्ष महिन्याचा प्रथम दिवस, त्या दिवशी चंपाषष्ठीला सुरुवात होत आहे. आता प्रथम दिवस म्हणजे एकवीस नोव्हेंबर आहे, मार्गशीर्षचा एकवीस नोव्हेंबर हा प्रथम दिवस आहे. आणि षष्ठी म्हणजे सहाव्या दिवशी, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी, सहाव्या दिवशी चंपाषष्ठीची सांगता होणार आहे. त्याचं उद्यापन आपण जे मल्हारी सप्तशती ग्रंथाचं आपण पारायण करणार असेल तर त्याचं उद्यापन आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी करायचं आहे. आता ज्या घरामध्ये मल्हारी मार्तंड खंडोबारावांचे घट बसतात तर त्या ठिकाणी चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांना विशेष अशा बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य, परत त्याचबरोबर वांग्याचं भरीत, हिरव्या पातीचा जो कांदा असतो त्याची भाजी असा नैवेद्य तयार केला जातो आणि तो नैवेद्य दाखवून आपण त्यांची तळी भंडारा करत असतो. परंतु ज्या घरामध्ये घट बसवले जात नाही तर त्यांनी देखील आपल्या कुळदेवाची सेवा ही करायचीच आहे. सेवा करण्यावरती कोणाचंही बंधन नसतं. जर तुमच्या घरामध्ये सेवा करण्याला म्हणजे सेवा करणे चालत नसेल किंवा असं सांगत असतील तुम्हाला की सतत तुम्ही सेवा करताय, देवदेव करत आहात, तर तुम्ही ह्या ठिकाणी मानस पूजा, ज्या प्रकारे स्वामी समर्थांची मानस सेवा मानस पूजा केली जाते त्या प्रकारे तुम्ही मानस पूजा ह्या ठिकाणी मल्हारी मार्तंडाची देखील करू शकता. आता तुमच्या म्हणजे तुम्हाला जर सूतक विटाळ लागलं असेल तर सूतक विटाळमध्ये आपण कुठलीच सेवा कोणत्याही देवतेची देवीची करत नाही. परंतु महिलेला मासिक धर्म आला आहे तर काही हरकत नाही, महिलांनी ही सेवा करायची नाही. घरातील जे पुरुष मंडळी आहेत, बघा कुळदेवाची सेवा ही मुख्यत्वे करून घरातील पुरुष मंडळी यांनी करायची असते. जे घरामधले पुरुष आहेत, कर्ता पुरुष असेल, मुख्य पुरुष असेल किंवा घरामधील मोठा मुलगा असेल तर त्यांनी ही सेवा करायची आहे. तर आता मल्हारी सप्तशतीचा ग्रंथाचा आपल्याला पारायण करायचं आहे. त्याचबरोबर पारायण करून आपल्याला उद्यापन देखील करायचं असतं. आता उद्यापन आपल्याला सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे, त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करत असतो, त्याच प्रकारे आपल्याला ह्या षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला मुलांचे पूजन करायचे आहे. ह्याला भैरव पूजन असे देखील म्हटले जाते. तर आपल्याला आपल्या ज्या दिवशी उद्यापन असणार आहे तेव्हा आपल्याला पाच किंवा सात मुलांना घरी बोलवायचं आहे. आता ही मुलं चार वर्षापासून ते बारा वर्षापर्यंतचे असतील किंवा मग अगदी मोठे तरुण असतील तरी देखील चालणार आहेत. तुम्हाला चा पाच सात मुलं नाही मिळाली काही हरकत नाही, अगदी एक मुलगा मिळाला तरी देखील चालणार आहे. त्या मुलाला घरी बोलवायचं आहे, त्याचे पाद्यपूजन करून घ्यायचं आहे, त्याला भंडारा अर्पण करायचा आहे, भंडारा त्याच्या कपाळी लावायचा आहे आणि तुमच्या यथाशक्ती तुम्ही जे काही जेवण घरामध्ये तयार केलेलं आहे ते तुम्ही त्यांना खाऊ घालायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुमच्या इच्छेने तुम्ही त्यांना जे काही भेटवस्तू द्यायची आहे ते द्यायचं आहे, दक्षिणा त्यांना द्यायची आहे. म्हणजे मल्हारी स्वरूप आपल्या घरामध्ये ते मुलं आलेली आहेत असं त्यांचं पूजन आपण त्यांना मल्हारी मार्तंड म्हणूनच स्वरूप म्हणून आपण त्यांचं पूजन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथाचं उद्यापन करायचं आहे. आता ग्रंथ म्हणजे पारायण आपल्याला कसं करायचं आहे. मल्हारी सप्तशती या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय म्हणजे बघा एक ते चौदा अध्याय एकाच बैठकीमध्ये एकाच वेळेस आपण जेव्हा वाचतो, जेव्हा पूर्ण करतो तेव्हा आपला एक पाठ होतो, म्हणजे एक पारायण होतं. आता ह्या सहा दिवसामध्ये तुम्ही सहा पारायण करू शकता, प्रत्येक दिवशी एक एक पाठ पूर्ण करून एक पारायण पूर्ण करून. कोणाला एवढा वेळ नाही आहे पूर्ण एक पाठ एका वेळेमध्ये बसून करणे, काही कारणामुळे असेल, मग ते तुमचं लहान मुलं असतील घरामध्ये, तुमच्या ऑफिसचा टायमिंग असेल, काहीही असेल, तर तुम्ही या सहा दिवसामध्ये अगदी फक्त एक पारायण केलं तरी चालेल. तीन पारायण करा, पाच करा, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या वेळेच्या सवडीनुसार तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायण करताना काय करायचंय, सर्वात प्रथम दिवा लावायचा आहे देवघरामध्ये.
आता दिवा हा आपल्याला पहिल्याच दिवशी लावायचा आहे, ज्या दिवशी चंपाषष्ठीची सुरुवात होणार आहे, नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. ज्या ज्या प्रकारे आपण नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची सेवा सेवा केलेली आहे तशीच आपल्याला सहा दिवस दिव्याची सेवा करायची आहे. अखंड दिवा लावायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये घट बसत नाही त्यांनी अखंड दिव्याची सेवा केली तरी देखील अतिउत्तम राहणार आहे. त्याचबरोबर आता संध्याकाळच्या वेळेस करा, सकाळी करा किंवा पारायण तुम्ही अगदी दिवसभरात रात्रीपर्यंत अगदी रात्री दहा वाजेपर्यंत केलं तरी देखील चालणार आहे. दुपारच्या बारा ते साडेबारा ह्या वेळेत केलं तरी देखील हे पारायण चालणार आहे. आता पारायण करताना आपण घरामध्ये देवघरासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित तर असणारच आहे. त्याचबरोबर दोन अगरबत्त्या धूप तुम्ही जे काही लावता ते तुम्ही लावायचं आहे. घरामधलं वातावरण अगदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. तुळशी समोर एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि त्याचबरोबर आपण आसन घेऊन हे ग्रंथ वाचायला बसायचं आहे. ग्रंथ हा कधीही आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन वाचायचा नाही. ग्रंथ वाचण्यासाठी विशेष असा स्टँड आहे, तो स्टँड घेऊन या आणि किंवा मग तुम्ही एखादा पाट किंवा एखादा चौरंग घ्या, त्याच्यावरती ग्रंथ ठेवा आणि तो ग्रंथ वाचायला घ्यायचा आहे. ग्रंथ पूर्ण वाचण्याच्या अगोदर आपल्याला अनुक्रमणिका त्या ठिकाणी आहे, इंडेक्स आहे, तिथे तुम्ही बघून त्या प्रकारे तुम्ही अध्याय वाचायचे आहेत. तरी देखील तुम्हाला मी सांगते, सर्वात प्रथम आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं असतं, त्याच्यानंतर मल्हारी कवच आहे, त्याच्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र आहे ते वाचायचं आहे, नंतर मल्हारी मंत्र साधना आहे ती करायची आहे, त्याच्यानंतर एक ते चौदा अध्याय आपल्याला कंटिन्यू वाचायचा आहे, एका बैठकीमध्ये कोणाशीही न बोलता आपल्याला वाचायचं आहे. आता तुम्हाला नाही जमणार आहे एका बैठकीमध्ये एक ते चौदा अध्याय करणे, काही हरकत नाही. दिवसभरामध्ये तुम्ही दोन वेळा अर्धे अर्धे वाचलात तरी चालेल. म्हणजे सकाळी तुम्ही एक ते सात वाचलाय, संध्याकाळी तुम्ही मग नंतर राहिलेले आठ ते चौदा अध्याय तुम्ही वाचलात तरी देखील चालणार आहे. अध्याय पूर्ण वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे खंड खंडोबा महाराजांची. त्याच्यानंतर जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य, मग ह्याच्यामध्ये गोडाचा शिरा असेल, दूध साखर असेल, एखादं फळ असेल, एखादी मिठाई असेल, आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपलं आसन सोडायचं आहे. असं सहा दिवस कंटिन्यू करायचं आहे. आता तुम्हाला प्रत्येक दिवशी एक एक पारायण, एक पाठ करणं शक्य नाही, तर त्यांनी एक पारायण पूर्ण सहा दिवसामध्ये करा. जसं की आज तुम्ही एवढे एवढे अध्याय वाचत आहात तर उद्या तुम्ही तेवढेच, म्हणजे आज प्रथम दिवशी तुम्ही तीन अध्याय वाचलेत, दुसऱ्या दिवशी दोन अध्याय वाचा, तिसऱ्या दिवशी परत दोन अध्याय वाचा, असे सहा दिवसामध्ये पूर्ण एक पारायण होईल. तसं तुम्ही अध्यायांची ऍडजस्टमेंट करायची आहे, तसं वाचायचं आहे. परंतु स्वामी स्तवन, त्याचबरोबर मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्रम हे आपल्याला प्रत्येक दिवशी वाचायचं आहे. सहा दिवस आपल्याला प्रत्येक सहा वेळ म्हणजे एक एक वेळेस सहा दिवस आपल्याला वाचायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सहा दिवस ही सेवा करायची आहे. आता दुसरी सेवा करायची आहे तर ती म्हणजे आपल्याला हरिद्रार्चन करायचं असतं. आता कुंकुमार्चन हे सर्वांना ठाऊक आहे. कुंकुमार्चन आपण कुंकवाने करतो. आपल्या कुलदेवीच्या फोटोवरती, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा कुलदेवीच्या मूर्तीवरती करतो किंवा टाकावर करतो. आपण सर्वांना ठाऊक आहे कुंकुमार्चन कसं करायचं आहे. घरामध्ये प्रत्येकाच्या हातात श्रीयंत्र सर्वांच्याच घरामध्ये आहे. अगदी सोशल मीडियावरती अगदी ते सर्रास चालू आहे श्रीयंत्र विकणं वगैरे, तर ते श्रीयंत्र सर्वांनाच ठाऊक आहे. आता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करतो, अगदी त्याच प्रकारे आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. आता हरिद्रार्चन कसं करायचं आहे, तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवाचं म्हणजे खंडोबा महाराजांचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. तुम्ही जर खंडोबाचे घट बसवणार आहात, घरामध्ये बसवत असाल तर त्या ठिकाणी आपण खंडोबा महाराजांची मूर्ती किंवा टाक घटामध्ये ठेवत असतो, घटावर बसवत असतो. मग आपण कशावरती हरिद्रार्चन करायचं, एक सुपारी घ्यायची, दोन विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती एक सुपारी अक्षता हळद कुंकू वाहून त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे. त्याला आपण भंडारा अर्पण करायचा आहे, त्याला जानवा आपल्याला घालायचा आहे, म्हणजे ते आपण मल्हारीचं स्वरूप मानायचं आहे आणि त्याच्यावरती आपण हरिद्रार्चन करायचं आहे. आता हरिद्रार्चन कशाने करायचं आहे, तर हरिद्रार्चन आपल्याला कुंकवाने नव्हे तर हळदीने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. हळदीने आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. भंडारा म्हणजे हळद, महा मल्हारी मार्तंडांचा लेणं आहे तर ते म्हणजे भंडारा आहे, म्हणून भंडाऱ्याने आपण हरिद्रार्चन करायचं आहे. भंडारा कुंकुमार्चन करताना आपण कुंकू आपल्या अनामिकाने, मधल्या बोटाने आणि आपल्या अंगठ्याने उचलतो कुंकुमार्चन. अशा प्रकारे आपल्या हाताची मुद्रा करतो. अशाच प्रकारे आपल्याला भंडारा उचलायचा आहे आणि मल्हारी मार्तंडाच्या अगदी पायापासून ते मस्तकापर्यंत, पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला हळद भंडारा त्यांना वाहायचा आहे, अर्पण करायचा आहे. आता हे करताना तुम्ही ओम नमः शिवाय म्हटलात तरी चालेल, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हटलात तरी देखील चालेल, एळकोट एळकोट जय मल्हार असा मंत्र तुम्ही म्हणालात तरी चालेल, किंवा तुम्हाला जो मल्हारी मार्तंडाचा मंत्र वाचणं बोलणं सोपं आहे, अगदी युट्यूबवरती तुम्ही टाकाल किंवा गुगलवरती सर्च कराल तर अगदी भरपूर मंत्र आहेत मल्हारी मार्तंडाचे. ते मंत्र तुम्हाला बोलणारे जे सोयीस्कर असेल, सोपे असेल ते मंत्र एक घ्या आणि तो मंत्र एकशे आठ वेळा म्हणत तुम्हाला हरिद्रार्चन भंडाऱ्याने करायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा प्रत्येक सहा दिवस म्हणजे प्रत्येक दिवशी केली तरी चालेल, एका दिवशी केली तरी चालेल, तुमच्या इच्छा असेल प्रत्येक दिवशी करायची आहे तरी देखील चालणार आहे. आता जे आपण हरिद्रार्चन केलेला भंडारा आहे तो भंडारा एका वाटीत किंवा एका डब्यामध्ये काढून ठेवायचा आहे. तो भंडारा फक्त आणि फक्त आपल्या घरातील व्यक्तींनीच लावायचा आहे, इतर कोणालाही म्हणजे बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला तो भंडारा द्यायचा नाही. देवांना परत तो भंडारा वाहायचा नाही, तो फक्त आणि फक्त आपल्यासाठी आहे. आपण तो भंडारा आपल्या मल्हारी मार्तंडांना अर्पण केला आणि तो भंडारा आपण मंत्र म्हणत म्हणत तो चार्ज केलेला आहे, ऊर्जस्वी झालेला आहे तो. त्याच्यामुळे तो ऊर्जस्वी असा तो भंडारा आपण ज्या म्हणजे कुठेही बाहेर येता जाता शह म्हणजे सहज कुठेही बाहेर पडत आहोत तर तो आपल्या कपाळी लावायचा आहे. आपल्या घरातील मुलं असतील, मुली असतील, कोणीही आपल्या घरातील लोक वयोवृद्ध असतील, प्रत्येक व्यक्तीने तो भंडारा लावायचा आहे. घरामध्ये जर आजारी माणसं वगैरे असतील तर त्यांनी थोडंसं पाणी घ्यायचं आहे ग्लासामध्ये आणि त्यातलं चिमूटभर भंडारा त्याच्यामध्ये घालायचा आहे. मल्हारी मार्तंडाचं नाव घ्यायचं आहे. मल्हारी मार्तंडाचं जो मंत्र तुम्हाला सोयीस्कर वाटतो तो मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, तो म्हणायचा आहे आणि ते मंत्रलेलं पाणी तुम्ही त्या आजारी व्यक्तीला द्या. बघा म्हणजे अगदी तो पाणी दिलेलं म्हणजे मंत्राचं पाणी दिल्या दिल्या त्या आजारी व्यक्तीला बरं वाटेल. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला जर काही असं नकारात्मक वाटत असेल, काही निगेटिव्हिटी वाटत असेल, असं काही काही वेळेस होतं की आपल्याला घरामध्ये बसावंसं वाटत नाही, आपल्या घरामध्ये खूप आपलं डोकं जड झाल्यासारखं वाटतं, बाहेर जावंसं वाटतं, घरामध्ये खूप वादविवाद होतात आहेत, तर तो भंडारा आपण एका वा वाटीत पेल्यामध्ये घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर भंडारा घ्यायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांज आपण जी वेळेस म्हणतो दिवा लावणीच्या वेळेस आपण तो भंडारा त्या पाण्यामध्ये ला घातलेला ते पाणी पूर्ण चारही दिशेला आपल्या घराच्या स्प्रिंकल म्हणजे स्प्रिंकल करायचं आहे, शिंपडायचं आहे. असं प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवशी केलं तर तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे ती हळूहळू प्रमाणामध्ये अगदी नष्ट होईल, कमी होईल आणि ते तुम्हाला नक्कीच अनुभवायला देखील मिळेल, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही वाढू लागेल आणि तुमच्या घरामधलं जे काही वादविवाद वगैरे आहे ते देखील पूर्णपणे कमी होण्यात, आटोक्यात येण्यास नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर अशा प्रकारे मल्हारी मार्तंडाची सेवा प्रत्येकाने उपासना ही नक्की करा. आता उपासना स्त्रियांनीच करायची का, पुरुषांनीच करायची का? तर बघा, कुळदेवीची सेवा ही घरातली कुळस्त्री करत असते. कुळदेवीचे आपले वार असतात, मंगळवार, शुक्रवार असतात. तर काही घरांमध्ये कुळदेवीची आपण सेवा म्हणून काही स्त्रिया आपल्या घरातल्या मंगळवार, शुक्रवार उपवास वगैरे करत असतात. त्याचप्रमाणे कुळदेवांचं पूजा ही आपल्या घरातील जे कुळ पुरुष आहेत, मूळ पुरुष म्हणजे घरातील पुरुष मंडळी जे आहेत त्यांनी करायची असते. तर रविवार हा मल्हारी मार्तंडांचा वार आहे. या दिवशी तुम्ही उपवास केला तर अतिउत्तम आहे. या दिवसाला तुम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं तर खूप छान तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनुभव पाहायला मिळतील. त्याचबरोबर आता ही सेवा करण्यासाठी स्त्रियांनी, पुरुषांनी मल्हारी सप्तशतीचं पारायण अगदी दोघांनीही करू शकता. नवरा बायको दोघांना करायचं, दोघांनीही करा किंवा एकाने केलं तरी देखील चालणार आहे. तरुण तरुणी, अगदी लहान मुलं, शाळेत जाणारी मुलं असतील म्हणजे ते सहावीच्या नंतरची मुलं आहेत ज्यांना वाचता येतं, ग्रंथ वाचता येणे येईल, तर त्यांनी देखील केली तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. आता नियम पाळायचं काय आहे, तर नियम आपल्याला ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचा आहे. बघा, या सहा दिवसामध्ये ज्या प्रकारे नवरात्रीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवरती भगवतीचं सूक्ष्म स्वरूप असतं, सगळीकडे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये पूर्ण लहरीमध्ये तिच्या स्वरूप असतं. त्याच प्रकारे तिच्या सात्विक लहरी पूर्ण ब्रह्मांडामध्ये पूर्ण पृथ्वीवरती असतात, जागृत असतात. आणि त्या म्हणून आपण नऊ दिवस उपवास करतो, नऊ दिवस विशेष साधना सेवा करत असतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. त्याच प्रकारे ह्या सहा दिवसांमध्ये षडरात्रोत्सवामध्ये मल्हारी मार्तंड हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि त्यांचं सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येक ठिकाणी वास असतो. त्यांच्या ज्या लहरी आहेत त्या अगदी प्रत्येक ठिकाणी जागृत असतात. म्हणून आपल्याला सात्विकच राहायचं आहे. सात्विक राहून ही पूजा उपासना सेवा करायची आहे. ब्रह्मचारी आपल्याला पाळायचा आहे. मांसाहार घ्यायचा नाही, मद्यपान करायचं नाही. पुरुष मंडळी जर करत असाल आणि तुम्हाला हे पारायण करायचं आहे तर मांसाहार मद्यपान आपल्याला वर्ज्य करायचा आहे. इतरांचं कोणाचंही घराचं खायचं नाही. जे काही घरामध्ये शिजणार आहे तेच खायचं आहे. सात्विकच पदार्थ खायचे आहेत. एक वेळेस तुम्ही म्हणजे संध्याकाळचं फक्त एक वेळेस अन्न एक वेळ जेवलात तरी देखील चालेल. तुम्हाला सहा दिवस उपवास करणे जर शक्य आहे तर तुम्ही नक्की सहा दिवस उपवास केला तर अतिउत्तम आहे. फक्त परान्न आपल्याला घ्यायचं नाही, म्हणजे इतर कोणाच्याही घरचं नातेवाईक असू दे, मित्रमैत्रीण असेल, कोणाच्याही घरचं आपल्याला खायचं प्यायचं नाही. एवढे नियम आपल्याला फॉलो करायचे आहे. आता ह्या सहा दिवसाच्या काळात तुम्हाला जर कोणाच्या लग्न कार्य वगैरे आहे, आता लग्न कार्याचा हा दिवस आहे, हे सर्व दिवस आहेत, तर तुम्हाला जायचं आहे, बाहेरगावी जायचं आहे तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. परंतु तुम्ही त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला खाणं पिणं बाहेर करावंच लागणार आहे. तर त्याच्या आधी काही खाताना वगैरे तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि तुम्ही ते खायचं आहे, जेवण वगैरे तुम्ही खाऊ शकता. परंतु तुमचं जे पारायण आहे ते तुमच्या घरामध्ये जर इतर कुणी पारायण वाचणारं असेल, मग तुमची मुलं मुली अगदी कुणीही असेल, पण फक्त घरातली व्यक्ती जी वा-, वाचू शकते त्या व्यक्तीने वाचलं पारायण तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे तुमचं पारायण पूर्ण होईल. उद्यापन देखील तुम्हाला कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलं आहे.